शिंग टोके, त्यामुळे बैल दिसला तरी लगेच सगळे ओळखतात, चॉकलेट टोका चॉकलेट आहे म्हणून.
मागं फिरून येते त्या वळून वळून.
मागं लगेच फिरतात बैल. हा,
तर कुठं कुठं राहिलाय आत्तापर्यंत बैल, काय इतिहास त्याचा?
काय मागच्या सीझनला 15-16 फायनल आहेत बैलाच्या पुसेगाव.
हा.
महाराष्ट्र केसरी एकदा हिंद केसरी, दोन वेळा नागठाणला महाराष्ट्र केसरी. आपला सामान्य बैलगाडी मालक पण मला ह्योच बैल पाहिजे त्योच बैल पाहिजे आणि मोठ्या गाड्या पकडून पळाय बघते ती पण नाही होत.
हां.
अशी भरपूर बैल आहेत दोन नंबरातली की मोठ्या गाड्या धरू शकते ती पळून. परंतु विमान खेडचं विमान पण दोनदा या बैलावर पळले सुरुवातीला.
बर.
त्यांना कोणाला पैरं नव्हतं तेव्हा आपण ते सगळ्यांना पैरं दिलं.
बर.
म्हणजे ज्यांना
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोया छत्रपती शिवाजी महाराज यांचे असणारे 13वे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही लिंब या गावामध्ये बैलगाडी शर्यत आयोजन नियोजन झालं आणि ही बैलगाडी शर्यत या ठिकाणी रंगतदार सोहळा रंगला आणि या सोहळ्यामध्ये या शर्यतीमध्ये गटपास झालेला आहे. कोण आहे काय जाणून घेऊया आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. संकेत चांगण, कनेर.
गाव, आपल्या लाडक्या बैलाचं नाव?
चॉकलेट.
चॉकलेट. तर चॉकलेट कसा आहे, काय स्वभाव त्याचा?
काय बैल मारतो लय, धरून देत नाही असा कोणालाच पुढं.
बर, आता तुम्ही धरलाय,
असा मूडमध्ये असल्यावर धरून देतो, असा धरूनच देत नाही कधीच बैल पुढं.
मेहनतीने धरावं लागतोय. तर काय सांगाल, आज लिंब या मैदानावरती आल्यानंतर गटपास झाला या?
काय आनंदच आहे.
हां, तर कुठं कुठं राहिला आत्तापर्यंत बैल, काय इतिहास त्याचा?
काय मागच्या सीझनला 15-16 फायनल आहेत बैलाच्या पुसेगाव.
हां.
महाराष्ट्र केसरी एकदा हिंद केसरी, दोन वेळा नागठाणला महाराष्ट्र केसरी, पुसेगावला हिंद केसरी.
हां. बर, एकदाच आहे हिंद केसरी.
हा, पुसेगावला हिंद केसरी एकदाच
किती मधला हिंद केसरी आहे?
2023-24चा.
बर, म्हणजे आता 25 चालू वर्ष होते म्हणायचं.
ह्याच्या आत्ताच झाला त्याच्या पाठीमागच्या वर्षी
बर,
24.
24चा.
तर आजचा पायरा कुणासोबत झाला आणि गाडी पळाली
पहिला आपण सामान्य गाड्यातच पळतो.
तरी अंदाज?
काय त्याच्या मित्राचा वासरू आहे.
लालू नानाचा आमचा वजीर पळतात ना, त्यांच्या भाच्याचं वासरू आहे.
बर. बर, कवा?
वासरू चांगलं पळायचं, वासराला चांगलं पळायचं, पण आजपर्यंत गटबीट काय नव्हता.
हां. हां.
आज गट काढला वासरानं पण.
हां, त्या का?
हा,
तर कसंही नियोजन झालं कधी?
असंच आपलं फोनवर. काल रात्री बैल आला कोकणातनं, आज बैल पळला.
हां, शो का?
हा,
बैल कोकणात असतो तिकडे वरती
कोकणात तिकडं काय आहे?
चिपळूणला.
चिपळूणला.
बर, म्हणजे तुमची खरेदी काय ही त्यांना दिलाय कसं काय?
आपली खरेदी आपण त्यांना दिला, परत कोकणात खरेदी दी त्यांना.
हां. हां.
पण बैल जसा वरती मैदान असलं की वर राहतो, खाली असला की आपल्याकडे राहतो.
म्हणजे दोघात आहे का ती?
नाही नाही, बैल त्यांचाच आहे आता, कोकणवाल्यांचाच आहे, पण बैल खाली त्यांच्याकडे मैदान असले की आपल्याकडे देतात ती.
हां. हां. हं.
आत्ता पुसेगावच्या मैदाना दिवशी खरेदी त्यांनी केला.
हं. कितीची खरेदी काय?
नाही काय असं खरेदी काय
तरी अंदाज बाबा काय त्याला बघून खरेदी केलाय काय?
त्यांनी आपल्याला 3.5 लाख रुपयाला खरेदी केलं आहे.
हां. तर तुम्हाला असं वाटतंय का तो निशाण वगैरे त्याचं असं थोडंसं डाऊन हां.
निशान टाईप आहे, म्हणजे शिंगाला कलरला तसाच बैल आहे.
हां.
शिवभूषण ड्रायव्हरकडे बैल होता, आपण त्याच्याकडून खरेदी केला होता 2 वर्षापूर्वी.
हां.
2 वर्षात आम्हाला त्यांना चांगलं गुलाल दिले. मागच्या वर्षी 15-16 गुलाल आहेत.
हं.
महाराष्ट्र केसरी झालो नागठाणला 2 वेळा आणि पुसेगावला एकदा.
हं. तर ह्याचं गुलाल झाले ते आणि आत्ता तुम्हाला ती एक आपण कसं म्हणतो एक आठवण मला तिथली कुठली तरी सांगायची तर काय सांगाल?
पुसेगावच बकासूरच्या सेमीत होतो आम्ही.
अरे वा.
बकासूर तिकडे 10 नंबर असताना, पण एवढं दुर्दैव की आम्हाला मैदाना दिवशी निकाल नाही दिला.
काय झालं?
त्या गाडीला बकासूरच्या निकाल दिला होता आणि परत ड्रोनचे व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला त्यांनी दुसऱ्या दिवशी बोलून घेतलं निकालाला.
हां.
सामान्य गाडी मालकाचं हेच मारा नाही, मोठ्या बैलांना निकाल दिला जातो, तिथं काय आपण आपलं काय कुठं काय वशिला आणि तसलं काय नसतं.
हां. हं.
मोठे मालक त्यामध्ये मोठं होत चालले, सामान्य माणसाला काय कुठं हे भेटत नाही. पण आता विलास पैलवान चांगली नियमावली काढली त्यानंतरनं, म्हणजे दुर्दैव आमचंच आहे की त्या मैदानात नियमावली नव्हती त्यावेळेस.
हं. हं.
त्यानंतरनं ही संघटना स्थापन झाली.
हं.
त्यावेळेस पण विलास पैलवाननी आपल्याला सहकार्य करून मदत केली होती. दोन दिवसांना आम्हाला परत ढाल आणि गुलाल दिला आम्हाला पुसेगावचा. आमची इच्छा होती तिसऱ्या फेऱ्याला तिथं पळायची पुसेगावला,
हं. हं.
पण ते काय आम्हाला भेटलं नाही पळायला तिसऱ्या फेऱ्याला.
म्हणजे जरी गुलाल मैदाना दिवशी त्या त्या दिवशी जो गुलाल तुम्हाला भेटायचा होता तो त्यांना दिला, पण ते म्हणायचं नाही जो आहे तो ज्याच्या नशिबात आहे ती त्याला मिळतच.
तो बाकास हो ते आहेच की
सब्र का फल मीठा आहे.
सबराखाल फल मिठाई, पण मैदानातच भेटला पाहिजे ना ते त्या दिवशीच.
हा. बरोबर आहे. हां.
काय असतं ज्या त्यावेळेस झालेलं गरजेचं असतं, कारण की नवी अशी जुनी काय भरपूर बैल आहे ती जर खालच्या फळीला पळून मोठ्या गाड्या पकडू शकतात, पण आपला सामान्य बैलगाडी मालक पण मला ह्योच बैल पाहिजे त्योच बैल पाहिजे आणि मोठ्या गाड्या पकडून पळायला बघते ती, पण नाही होत.
ज्या त्यावेळेस होणं गरजेचं आहे. हं. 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 हं.
अशी भरपूर बैल आहेत 2 नंबरातली की मोठ्या गाड्या धरू शकते ती पळून, पण गाडी मालक पण पैसा नको एवढा खर्च करून मोठ्याच बैलावर पळायला बघतो.
हं. आता जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही कुठल्या नंबरातला आहात?
तसं आम्ही गेला तर 3-4 नंबरात आता पळतोय.
हं.
काय आहे ते बोलायला, आपण चांगल्या बैलांवर पळूया.
कुणा कुणासोबत पळलाय?
कोकणात आम्ही MS Dasundar त्या बैलावर फायनलला पळलो होतो तिकडं वरती कोकणात.
हं.
चांगल्या चांगल्या बैलांवर पळूया. महेश आप्पा कालगावचा ते शिवा, चांगल्या चांगल्या बैल गाळ्यात पळायची म्हणजे.
हं.
आणि बैलाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या बैलाच्या आदत जो पळलाय ना तो नंबरातच पळलाय.
हं.
ह्यांचा आपला काय देऊ फाजीलरावला पहिला गुलाल या बैलाने घेऊन दिला.
फाजल.
चांगली चांगली बैल घडवली ती, वासरं बैल नाही वासरं घडवली ती. जामच्या जो आता वजीरवरती कोकणात पळतोय त्या बैलावर 5 गुलाल आहे ती सलग बैलाचं.
तर ह्याचा जर एक लाडका शिष्य जर म्हटलं तर कुठल्या आधारानं तुम्ही नाव घ्याल त्याचं? कोणाचं नाव घ्याल?
नाही बैल हां
ह्याच्या गळ्यात पळलाय त्यो आणि त्यो आत्ता गुलालाच करतोय फाजीलराव.
मग तोच की ह्याचा फाजीलराव.
तर
फाजीलराव पळाला आहे. वजीर आता जामचा कोकणात राहतोयच बैल, तो एक त्यावर पळलेला आहे.
हां.
भरपूर वासरं तयार झाली ती. परत विमान, खेडचं विमान पण दोनदा या बैलावर पळले सुरुवातीला.
बर
त्यांना कोणाला पैरं नव्हतं तेव्हा आपण त्या सगळ्यांना पैरं दिलं.
बर. ही कवाची घटना सांगताय तुम्ही?
म्हणजे ज्यांना पैरं शे नाही का, प्रत्येक गटपासला गाडी होती वडकीत
वडकीतल्या
बर. हां.
तवाचं, तवा आपण खरेदी केली होती बैलाची.
फायनलला
बैलाचं कसं आहे, जानेवारी संपला, ज्वारीची काळात आली का नाही की बैल पेटतो पाहिजे एवढा बैल.
जत्रेच्या अड्डा सोडत नाही बैल, थोडक्यात जत्रेच्या अड्ड्यांना बैल राहतोच.
तर ही मुलाखत आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण घेतो या. तर शो खरेदी करताना ह्याला काय बघून खरेदी केला होता?
खरेदी बैलाचा पळ बघूनच केला होता मी. माझा बुलेट म्हणून बैल पळत होता. दोनदा तीनदा ह्यो बैल मी मागितला बुलेटभर माया पळायला, तेव्हा माझा बैल बी म्हणजे वासरून नंबरात पळत होतो. पाहिजे त्या गाड्या मारल्या आम्ही त्या वासराव. ह्यो बैल मी मागितला 2-3 वेळा बैलावर पळायला, काय भेटला नाही. मला कळलं बैल एका निघाला, मी एका मिनिटात बैलाची खरेदी केली तेव्हा.
मागत होता त्यावेळेस का देत नव्हती, काय कारण काय असेल?
काय मालकाची इच्छा शेवटी, त्यांचं काय पैरं झालं असतेली काय असतेली.
हा.
आपण बी दावा नंबरात चांगल्या पळत होतो. प्रशांत ड्रायव्हर गाड्या हाणायचा, जाईल तिथं बैलानं कधीच आपल्याला नाराज केलं नाही. जाईल तिथं गुलालच आहे, गटबीट असा नाही, गुलालच. चांगल्या चांगल्या आम्ही गाड्या बिंदोडला पण त्या वासरावर मारल्या.
तर आजचं हे मैदान आहे छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त, तर ह्या मैदानाविषयी दोन शब्द.
मैदान चांगलं पारदर्शक भरलेलं आहे. काय छत्रपतीचं मैदान आहे, त्यामुळं मैदानाला काय गालबोट कुठला लागणार नाही.
हा.
मैदान पारदर्शक आहे.
तर ह्या मैदानाला तुमच्या या लाडक्या बैलाला Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून सहर्ष हार्दिक शुभेच्छा देतो. गटपास झालेला आहे तो, सेमी फायनलला त्यानं अशाच प्रकारे त्यानं धावावं पाळावं आणि इथनं असेच उत्तर उत्तर ह्याची प्रगती होत जावं एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो. पण करत असताना एक थोडक्यात जाता जाता सांगतो की आत्ता हा कुठल्या गटामध्ये पळाला होता?
आता 17व्या गटात पळालो, 5 नंबर तासानं, 4 नंबर तासानं.
17मध्ये चौथं तास या.
4 नंबर तास.
त्याच्यामध्ये किती गाड्या पळाल्या होत्या सोबत?
7 गाड्या.
7मध्ये. मित्रांनो, 7 गाड्या एक संगटी पळाल्या, त्यामध्ये ह्यानं पहिला नंबर केलाय. तर ह्याच्या सोबत अजून किती बैल आहेत का आपल्याकडे?
आपल्याकडे बैल आहे की आत्ता 23मध्ये एक गाडी पळणार आहे.
हां.
आता बी बघा 5व्या गटात पळून आला एक बैल, ते बी आपलाच आहे, ग्रुपमध्ये असते ती.
बर.
सामानावर गाडी आणतो त्या बैलाची, करंट म्हणून आहे.
बर. हां.
ही आमची 4-5 बैल आहे, ते आम्ही आलटी पलटी करून मारतो, ह्याचा त्याच्यावर, त्याचा ह्याच्यावर, कारण की मोठे बैल आपल्याला भेटतच नाही ती.
बर. आपली घरची गाडी कवा पळताना दिसणार का मैदानात? बाबा एका दावणीची आहे ती.
घरची गाडी थोड्या दिवसात आत्ता नवीन खरेदी केली माळशिरसवरनं, त्याचं बी नाव छोटा चॉकलेट ठेवलं आहे.
हां. बर.
वासरू अजून बच्चा आहे, मोठ्या रकमेची खरेदी आहे, पण आत्ताच मैदानात नाही काढायचं, अजून 1-2-3 महिने जरा चांगलं खेळून मिळून द्यायचं. मग
काय काय बोला बोला बोला.
2-3 महिने काय मैदानात नाही निघणार वासरू अजून. आत्ताच नवीन खरेदी केली या माळशिरसवरनं, बापू म्हणून सरगर तिकडचा मित्र आहे, त्यापासून.
हां. हां.
वासरू अजून कसं आहे, बच्चा आहे, लगेच लगेच काढून ताप द्यायचा नाही.
हां.
फेऱ्यात चालू आहे आत्ता, 2 फेऱ्या काढले ती. घरची गाडी जत्राच्या अड्ड्यात ह्या सीझनलाच पळताना भेटेल आपल्याला.
हां. त्यावेळेस त्याची जी गट पास असू द्या किंवा सेमी आणि फायनल, तर आपल्या मग चॅनलला आपण मुलाखत घेऊयात.
नाही गट त्यावेळेस गाडी पडणार तेव्हा उलात राहणार का तर राहणारच, कारण की बैल आपला हुकमी आहे.
हां. एवढा कॉन्फिडन्स ह्याच्यावर तुम्ही देताय.
कॉन्फिडन्स म्हणजे ह्याच्या आहेच. तर आज ह्या बैलांना आपल्याला ह्या क्षेत्रात ओळख करून दिली.
हां.
पुसेगावसारख्या अड्ड्यात माणसांचं आयुष्य गेलं, पण माणसांना काही गुलाल भेटला नाही. पण आमचा नशिबानं आम्हाला तिथं बैलानंच पहिल्या वर्षातच खरेदी केली, त्या वर्षीच आपल्याला गुलाल दिला तिथं पुसेगावला.
हम्म.
आणि नुसताच गुलाल नाही, बाकीकडे बी आम्ही राहिलेलो आहे भरपूर ठिकाणी. फक्त आपण अंधारात असतो एवढंच, आपल्याला मोठं पैरं भेटत नाही ती, कारण की मोठी माणसं सगळी मोठ्या बैलांनीच पळते ती.
हम्म. हम्म.
गोंडा पवारनं मुलाखत दिली तेव्हा ती खरोखर सत्य घटनेवरच आहे.
हम्म.
खाली जर पडलो ना 2 नंबरच्या बैलांनी तर गाड्या वरच्या बी आपण पकडू शकतो.
तर काय सांगाल हो, काय होईल जर एखाद्या तळागाळातला बैल आत्तापर्यंत तो कवा आलाच नव्हता मैदानला, आलाय बाबा खरेदी केला त्यानं तो बैल किंवा घरचा होता पळावला आणि एक टॉपची एक नामांकित गाडी मारली, काय होईल?
काय नाही, सामान्य माणसं आपण काय बोलणार आहे. मोठी माणसं लगेच चिकाडी देते, ऐकताय का ऐकताय का, ही कशी येते.
हम्म.
सामान्य माणूस बी लगेच आपला पैशाकडे बघतो, निघून टाकतो. त्यामुळे मोठी माणसं नादात राहते म्हणजे नावात.
हम्म.
तसं चुकीचं नाही, सामान्य माणसाचं बी पैसा होईल तेवढा मोकळा करून केलं पाहिजे.
हम्म.
नुसता नाद नाद म्हणून बी जमणार नाही, कारण नाद बी शेवट पैशापुढं फेकाय.
हम्म.
पैसा आहे तर माणूस आता विचारतोय, त्यामुळं जर वस्तू जर चांगलं पैसे येत असले तर माणसाने करावं.
हम्म.
चांगल्या धावणीत पळाला तर आपलं नाव तर राहतंच, बाबा आपल्यापासून गेलाय.
हम्म.
आपल्या चॉकलेटला कुणी आणि किती वेळा कसा मागण्याचा प्रयत्न झालाय का?
पुसेगावच्या हिंद केसरी मैदान झाल्यानंतर आम्हाला 11.5 लाख रुपयाला बैल मागितला होता पुणेवाल्यांनी.
हम्म.
पण आम्ही पुसेगावला हिंद केसरीला आम्ही बैल विकायचा नाही म्हणलो, जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत नाही विकायचा म्हणलं.
हम्म.
आत्ता पण बैल वरती दिला आहे, पण 6 महिने आमच्याकडे बैल असतो, 6 महिने त्यांच्याकडे असतो.
हम्म.
बैल आपल्या दावणीत राहणार ह्यासाठी आपण वरती दिला बैल.
हम्म.
ती पण आपली जवळची माणसं आहे, ती मित्र आहे ती, त्यामुळं त्यांच्याकडे दिला आपण बैल. मोठ्या माणसांनी मागितला होता पण आम्ही नाही दिला. भरपूर वेळा पहिलं वासरू होतं ना बुलेट, ते पण चांगल्या 8.5 लाख रुपयाला राजूगिरीने मागितलं होतं.
हम्म. हम्म.
ते पहिलंच दावणीतलं वासरू, त्यामुळं ते बी आम्ही नाही दिलं. चांगल्या रकमा आम्हाला माणसांनी म्हणजे पैसे दाखवलं, पण आम्ही पैशाला बाळलो नाही आजपर्यंत.
हम्म. काय कारण का ह्याच्यावरचं प्रेम किंवा अजून काय?
नाही, पैशाला बाळलो नाही म्हणजे नादासाठी. आता ह्याच्यावरचं प्रेम विचार करा की तुम्ही जर 60-60 वर्ष झाली माणसाची हिंद केसरी किताब भेटलाच नाही, पण आम्हाला ह्या घेऊन दिला. आता तिथं हे नाद शेवटी पंढरी आहे, म्हणजे आपण गावची जत्रा म्हणतो तशी ती बैलगाडीची पंढरी आहे.
बरोबर आहे काय? हम्म.
आणि तिथं आम्हाला नामांकित गाडी आम्ही नामांकित गाडीला मागं टाकून तिथं आम्ही विजय झालो.
हम्म.
दुर्दैव आमचं तेवढं एकच की आम्हाला त्या दिवशी गुलाल दिला त्यांनी उत्तर्जनाचं बक्षीस.
बंडल ठेवला तरी दिला नसता आणि इथून पुढं दिल्याची काय अपेक्षा अजून नाही.
नाही आम्हाला बंडलची नाही अपेक्षा राव, बंडलसाठी आम्ही कधी खेळलोच नाही.
हा. हां,
आज आम्हाला बैल कोणी मागावं, आमचा बैल भले 10 महिन्यात मार खाऊ द्या, पण आम्ही आमच्या मित्रांना यांना नाराज नाही केलं.
भलं पळवाय तुला कुठं पाहिजे तिथं घेऊन जा, पण ती खरेदी काय मागू नको.
घेऊन जा.
हा?
नाही, लई जणांना आपण दिला. महेश आप्पा कालगावचे एवढे, मग आम्ही दोनदा तीनदा त्यांना बैल दिला पळायला भरपूर वेळा, म्हणजे तो पण माणूस चांगले आहेत आपलं.
हम्म. हम्म. तर ही होती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती थोडक्यात घेण्यात आलेली. आता भरपूर असं काही प्रश्न विचारून झालेले आहेत. आपण काय करता
काय कॉलेजला थर्ड इयरला आहे.
हे म्हणत्या हे मी जाऊ का गाडी झुकतो सांग्या.
आज मग बुडलं?
काय बैलासाठी काय पण करायचं,
आता परीक्षा, उन्हाळा आलाय, परीक्षा आले, ते वातावरण हे सगळं.
सगळं करून सगळं मॅनेज करतो.
हा, कसं काय?
काय संध्याकाळचाच अभ्यास करायचा.
बर, म्हणजे घरी असं वातावरण तयार होते का बाबा परीक्षा आली किंवा हे पुढलं करिअरचं दृष्टीनं हे आहे आणि मैदानावर जाऊ नको?
गप. परीक्षेच्या दिवसात बैलच पळवत नाही, बैल बसूनच असतो घरी, नुसता व्यायामात आपला संध्याकाळ आल्यावर डोंगर बिंगर चालवायचा बैलाला.
हां हां. एका महिन्यात किती त्याला त्याच्यापासून मैदानं करून घेता?
बैल जेवढा जास्त पळेल तेवढा बैल हे पळतो. बैल असा बसून राहिला की बैल फिटनेसमध्ये राहत नाही.
हम्म.
दिवसाआड तिसाड तीन 2 दिवसाला बैलाला पळायलाच लागतं, नाहीतर बैल घरी लय मारतो.
हम्म. थोडंसं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, 2 ते 3 दिवसाला बैल पळवता, त्याचे पळवत असताना काय त्याच्या तब्येती वातावरणावर किंवा त्याच्या ह्याच्यावर मनावर काय परिणाम?
बैल जेवढा पळेल अड्ड्यात नाही, म्हणजे 2 दिवसाला 3 दिवसाला, तेवढा बैल फिटनेसमध्ये राहतो, तेवढा बैल फ्रेश राहतो कंटिन्यू.
हम्म. आणि जर मैदानावर नाही काढला तर?
बैल असा पोटात लय सुटतो लगेच.
बर.
आठवड्याचा जरी गॅप असला तरी बैलाचं पोट दिसतं अख्खं, सगळं पोट दिसतं.
हम्म. तब्येत त्याला बरगच्चत होणार.
हा हा.
तर ही होती आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवर मित्रांनो घेण्यात आलेली चॉकलेटची मुलाखत, बरोबर ना? जाता जात चॉकलेटचं फक्त गाव सांगा.
कनेर.
कनेर.
बैल कनेरमध्ये आहे. बैल आपला विक्री केला चिपळूणमध्ये चिंचगरीत. त्यांचं पण घरचा संबंध असल्यामुळे बैल आपल्याकडे असतो.
आज ह्याच्या मागं मित्रांनो आज उन्हात आणा दिवस आहे, तर किती लोक आलेत?
ह्यो काय आम्ही दोघंच आहे आणि इथं आल्यावर ही पोरं सगळी येते ती बैल दिसला की.
हां. माग ना.
हा, बैलावर कंटिन्यू दोघंच असतो.
हां.
त्या गाडीचा मालक तो पण गेला घरी, त्यांची जात यात्रा आहे.
हां.
दोघं कंटिन्यू असतो आणि इथं आल्यावर ह्याच्यावर प्रेम करणारे त्यात सगळी जवळ बैलाच्या कंटिन्यू.
हां. तर किती लोक बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यानं आज तुम्हाला अशी आकसून ठेवले या, जेणेकरून दिसला तर बाबा चॉकलेटचा मालक आहे, त्याचा सोबती या त्याचा.
बरे, बैलाची ओळखच बैलाच्या शिंगावर नाही हा.
हां.
बैलाची शिंग टूक आहे, त्यामुळे बैल दिसला तरी लगेच सगळे ओळखतात, चॉकलेट टोका चॉकलेट आहे म्हणून.
मागं फिरून येते त्या वळून वळून.
मागं लगेच फिरतात बैल. हा.
तर मित्रांनो ही असती त्याची खासियत किंवा त्याचं वैशिष्ट्य. जाता जाता एवढंच सांगतो आणि ही मुलाखत या ठिकाणी संपली असं जाहीर करतो.